नागपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे एका जोडप्याने लग्नाच्या वाढदिवशीच आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे आत्महत्या करण्यापूर्वी पती पत्नीने एक व्हिडिओ शूट केला आणि कुटुंबियांना रडू नका असे आवाहन केले. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार नागपूरमधील या जोडप्याने लग्नाच्या 26व्या वाढदिवसानिमित्त आत्महत्या केली. दोघांनीही आत्महत्या करण्यापूर्वी लग्नातील कपडे घातले होते. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक सुसाईड नोटही लिहून ठेवली आहे. या सुसाईड नोटमध्ये त्यांनी आमच्या मृत्यूला कोणीही जबाबदार नाही, केवळ त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचे लिहिले. यासाठी कोणीही जबाबदार राहणार नाही असेही त्यांनी म्हटले आहे. दरम्यान नातेवाईकांनी सांगितले की लग्नाला 26 वर्षे झाली पण त्यांना मूल झाले नाही. त्यांची आर्थिक परिस्थितीही चांगली नव्हती. मूल होत नसल्याने दोघेही खूप दुःखी होते. पतीला सुद्धा 4 वर्षे काम नव्हते. पती आधी सैफसाठी कुठेतरी काम करायचा आणि पत्नी गृहिणी होती. त्यांना सध्या उत्पन्नाचे साधन नव्हते अशी माहिती नातेवाईकांनी दिली. परिस्थितीला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचे दिसते. त्याला नोकरी नव्हती, मुले नव्हती, घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. पोलीस जेव्हा मृतदेह घेण्यासाठी आले तेव्हा त्यांचे काही नातेवाईकही आले होते. मृतदेहाजवळ सुसाईड नोटही लिहिली होती. आत्महत्येपूर्वी त्यांनी व्हिडिओ बनवून स्टेटस पोस्ट केल्याचे नातेवाईकांनी सांगितले. पोलिसांनी सध्या सर्व वस्तू ताब्यात घेतल्या आहेत व पोलीस पुढील तपास करत आहेत.